baglan प्रांतात मराठ्यांचे वर्चस्व म्हणजे औरंगजेबाच्या मानेवरती टांगती तलवार होती. त्यामुळे औरंगजेब खूप अस्वस्थ झाला होता. त्याने पुन्हा एकदा ठरवले की मिर्झा राजे जयसिंगसारखंच पुन्हा एकदा मोठं सैन्य त्या शिवाजीच्या बंदोबस्तासाठी पाठवायचं आणि ह्यावेळी तह नाही तर शिवाजीचा कायमचा बंदोबस्त करायचा, स्वराज्य नेस्तो नाबूद करून टाकायचं. या महाकाय आणि अत्यंत महत्त्वाच्या मोहिमेसाठी त्याने महाबत खानाची नेमणूक केली. महाबत खान हा मुघल दरबारातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी इराणी सरदार होता, ज्याला औरंगजेबाने दख्खनचा सुभेदार म्हणून नेमून त्याच्या मदतीला इखलास खान तसेच राजपूत सरदार अमरसिंग चंद्रावत, त्याचा मुलगा महक्कम सिंग तसेच गुजरातच्या गायकवाड घराण्यातील शिवाजी दुसरा आणि अनेक राजपूत तुकड्या आणि त्यांचे प्रतिनिधी आणि 40,000पेक्षा जास्त सैन्य, तसेच आणखी त्यांच्या मदतीला मुघलांच्या आधीपासून दख्खनेत सक्रिय असणारे बडे सरदार होते. त्यामध्ये बहलोल खान, दिलेर खान, बहादूर खान, दाऊद खान कुरेशी हेही सामील होते आणि त्याचप्रमाणे करोडोचा खजाना. असं प्रचंड मुघली सैन्य baglan प्रांतात उतरलं. त्यांनी साल्हेर किल्ल्याला वेढा दिला. मराठा इतिहासातील मोठी आणि अत्यंत महत्त्वाची लढाई म्हणून प्रसिद्ध असलेली साल्हेरची लढाई ही येथेच लढली गेली. तेही गनिमी काव्याने नाही, तर सुलतानी धाव्याने, उघड मैदानात.